नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापन शास्त्र for T E T student child psychology and pedagogy. प्रश्न असा आहे, Personality is the stable and organized structure of dash which enables a person to have unique adjustment with his environment and directs his behavior. First option, stable organization of physical and mental mechanisms. Second option, dynamic organization of physical and mental mechanisms. Third, stable organization of intellectual and mental mechanisms. Fourth, dynamic organization of emotional and mental mechanisms. व्यक्तिमत्व म्हणजे स्वतःच्या परिसराशी व्यक्तीचे जे वैशिष्ट्यपूर्ण समायोजन होत असते त्याला कारणीभूत असणारे व वर्तनाला चालना देणारे डॅश होय. पर्याय आहेत मित्रांनो, नंबर एक, शारीरिक किंवा मानसिक यंत्रणेचे स्थिर संघटन. दुसरं, शारीरिक आणि मानसिक यंत्रणेचे गतिशील संघटन. तिसरं, बौद्धिक आणि मानसिक यंत्रणेचे स्थिर संघटन. आणि चौथं आहे भावनिक आणि मानसिक यंत्रणेचे गतिशील संघटन. तर या ठिकाणी उत्तर असं आहे मित्रांनो की व्यक्तिमत्व म्हणजे स्वतःच्या परिसराशी व्यक्तीचे जे वैशिष्ट्यपूर्ण समायोजन होत असते त्याला कारणीभूत असणारे व वर्तनाला चालना देणारे शारीरिक आणि मानसिक यंत्रणेचे गतिशील संघटन, dynamic organization of physical and mental mechanism. हे उत्तर आहे सेकंड ऑप्शन. स्पष्टीकरण असं मित्रांनो, ही व्यक्तिमत्वाची व्याख्या जी आहे ती गॉर्डन आलपोर्ट यांची असून व्यक्तिमत्व हे शारीरिक व मानसिक यंत्रणेचे गतिशील संघटन आहे. आलपोर्ट यांच्या मते प्रत्येक व्यक्ती ही अद्वितीय असते. व्यक्तिमत्व हे जन्मजात नसून अनुभव, शिक्षण आणि परस्पर सामाजिक संवादातून घडत असते. धन्यवाद.